नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही सर्वजण आमच्या शाळेतील परसबागेमध्ये आलेलो आहोत व आमच्या परसबागेमध्ये असलेल्या वांग्याच्या झाडाला आलेली वांगी इथे आमचे विद्यार्थी तोडत आहेत. आता सध्या परसबागेमध्ये वांग्याच्या रोपांना भरपूर वांगी लागत आहेत. तसेच गवती चहा, पुदिना ही रोपेसुद्धा चांगलीच फुललेली आहेत. परसबागेच्या कडेने लावलेली कोरफडसुद्धा आता चांगली मोठी झालेली आहे. त्याचप्रमाणे ओव्याची रोपंसुद्धा चांगली मोठी झालेली आहेत. इथे आज आमचे विद्यार्थी पुन्हा एकदा वांग्याची तोडणी करत आहेत. पानांच्या आड लपलेली वांगी शोधून शोधून ते तोडत आहेत. हिरव्या मिरचीच्या रोपाला सुद्धा छान छोट्या छोट्या कोवळ्या हिरव्या मिरच्या लागलेल्या आहेत. आज आम्हाला परसबागेमधून पुन्हा एकदा एवढी वांगी मिळालेली आहेत व त्यातीलच चार वांगी वानवळा म्हणून मी घरी घेऊन आलेली आहे. आज मी बनवणार आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी मी इथे लसणाच्या तीन कुड्या घेतलेल्या आहेत. हा आमच्या घरचा गावरान लसूण आहे. अशा पद्धतीनं लसूण आपण चोळून घेणार आहोत. पूर्ण त्याचं साल काढायचं नाही आहे. त्यानंतर वाटण आपण काढणार आहोत. त्यासाठी लाल मिरच्या मी इथं खुडून घेत आहे. आपल्याला अंदाजे किती तिखट लागतं त्यानुसार तुम्ही हिर लाल मिरच्या याच्यामध्ये घालू शकता. वांग्याचं भरीत वेगवेगळ्या प्रकारे करतात, पण मी आज माझी आई ज्या पद्धतीने वांग्याचं भरीत करायची त्या पद्धतीने मी करणार आहे. त्यासाठी मी अशा पद्धतीने वाटण घेतलेलं आहे. लसूण, लाल मिरची व चवीप्रमाणे मीठ त्यामध्ये घेतलेलं आहे. आणि हे सर्व मग मी मिक्सरमध्ये न वाटता खास त्यासाठी माझ्याकडे पाटा व वरवंटा आहे, त्यावर हे सर्व वाटण मी आता वाटणार आहे. लसूण, मिरची, मीठ अशा पद्धतीने पाट्यावर वाटल्यामुळेच खरं तर या वांग्याच्या भरताची चव आणखीनच छान येते. तुम्ही कोणत्या प्रकारे वांग्याचं भरीत करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे वांग्याचं भरीत बनवलं जातं. वाटण वाटताना अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी त्यामध्ये घाला व अगदी बारीक वाटण वाटून घ्या. अशा पद्धतीने आता आपली लसणाची चटणी इथे तयार झालेली आहे. आता वांगी आपण घेणार आहोत. पहिल्यांदा वांगी आपण पाण्यामध्ये टाकणार, चांगल्या पद्धतीने धुवून घेणार आहोत. त्यानंतर वांग्याचे देठ आपण काढून टाकणार आहोत व वांग्याला चार काप छोटे छोटे आपण देणार आहोत. पूर्ण कापायचं नाही आहे, अगदी छोटे छोटे काप त्याला द्यायचे आहेत. व कापल्यानंतर आतमध्ये किडा वगैरे नाही ना, तर हे पण आवर्जून पाहायचं आहे. कधी कधी वांगी किडलेली असतात, यासाठी आपण व्यवस्थित वांगी पाहून घ्यायची आहेत. आता सर्व वांग्यांचे देठ आपण कापून काढलेले आहेत व वांग्याला छोटे छोटे काप दिलेले आहेत. आता वांगी भाजण्यापूर्वी सर्व वांग्यांना आपण तेल चोळून घेणार आहोत. त्यामुळे भाजल्यानंतर वांग्याचं साल पटकन निघतं, म्हणून अशा पद्धतीने आपण सर्व वांग्यांना तेल चोळून घेतलेलं आहे. खरं तर चुलीवर भाजलेल्या वांग्याची चव काही वेगळीच, पण आता आपल्याकडे चूल नाही म्हणून आपण गॅसवर जाळी ठेवून गॅसवरच ही वांगी भाजून घेणार आहोत. मी नेहमी अशाच पद्धतीने वांग्याचं भरीत करते. मधून मधून चाकूच्या साहाय्याने वांगी उलटायची आहेत व अशा पद्धतीने चांगली भाजून घ्यायची आहेत. वांगी आतून भाजले आहेत का नाही हे चेक करण्यासाठी मी चाकूचा वापर करते. अशा पद्धतीने वांगी भाजून घेतलेली आहेत. थंड झाल्यानंतर वांग्याचं साल वरचं आपण काढून टाकणार आहे. तेल चोळलेलं असल्यामुळे साल अगदी पटपट निघतायत. पुन्हा एकदा आपण वांगं फोडून आतल्या बाजूनी किडा वगैरे नाही ना हे पाहून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्यानं त्याच्यामध्ये आपण वाटलेली लसणाची चटणी त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. सर्वात शेवटी त्यामध्ये तेल टाकायचं आहे व पुन्हा एकदा व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. चपातीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर हे वांग्याचं भरीत अतिशय छान लागतं. पदार्थ कोणताही असो, तयार झाल्यानंतर चव घेण्यासाठी आपल्याकडं हक्काचं माणूस आहे. कसाही झाला असला तरी खावंच लागतं, शिवाय कौतुकही करावं लागतं, बरोबर की नाही? कसं झालं आहे वांग्याचं भरीत? तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.